आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
सुकळवाड येथे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात वासुदेवानंद टेंबेस्वामी पालखी सोहळा उत्साहात सुरू झाला. 2 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतून नामस्मरण आणि विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीही माणगाव येथील वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांच्या पालखीचे सुकळवाड बाजारपेठ येथे मोठ्या भक्तिभावाने सकाळी आगमन झाले. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरात सुकळवाड, वरचा नाका, ब्राह्मणदेव मंदिर, साई मंदिर, महापुरुष मंदिर यांना भेटी देत फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य दिव्य मिरवणुकीने ही पालखी बाजारपेठ येथील हनुमान मंदिर येथे स्थानापन्न झाली. यासाठी पंचक्रोशीतील विविध भजने नामस्मरणे सुरू झाली आहेत. मंडळाचे नामस्मरण भजन, तिरवडे येथील महिला नामस्मरण भजन, तसेच सायंकाळी 8 वाजता गावराई येथील साई मंदिर भजन मंडळाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर कीर्तन, उद्या पहाटे काकड आरती आणि सर्व भाविकांसाठी अभिषेक, महाआरती, महाप्रसाद व त्यानंतर परतीची मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात निघणार आहे. या सोहळ्यासाठी हजारो भाविकांची दरवर्षी उपस्थिती लाभते. यावर्षीही या पालखी सोहळ्यासाठी अनेक भक्तगण उपस्थित झाले आहेत. No. 1 Nirdhar news, Sukalwad.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ.
मामा आवाज येतोय.
पुढे पुढे चला. अंतर अंतर हे अंतर करा. हा, कालच्या रात्री. हा. हा.